रोहना येथील नागरिकांच्या पुनर्वसनासाठी उमा नदीवर आमरण उपोषण, भ्रष्टाचारांवर कारवाईची मागणी, प्रशासनाचा उपोषणकर्त्यांवर दबाव. मूर्तिजापूर तालुक्यातील येथून जवळच असलेल्या रोहना येथील नागरिकांच्या पुनर्वसनासाठी व उमा बॅरेज प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचार उघड करण्यासाठी व त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी रोहना येथील संपूर्ण नागरिकांनी आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी उमा नदीच्या तीरावर मागण्या पूर्ण होईपर्यंत आमरण उपोषणास बसले आहे. सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार 12 ते 13 वर्षापासून उमा बॅरेज प्रकल्पाचे काम पूर्ण झाले नाही. शासन फक्त आश्वासन देत आहे. उमा बॅरेज प्रकल्पाचा कथित भ्रष्टाचार हा 9 कोटीवरून 27 कोटीपर्यंत जाण्याची शक्यता आमदार हरीश पिंगळे यांनी वर्तवली होती. मात्र अद्यापही दोषींवर कारवाई झाली नाही. या उमा बॅरेज प्रकल्पाचे भूमिपूजन ऑगस्ट महिन्यात 2007 रोजी झाले होते. मात्र अद्यापही ते काम पूर्ण झाले नाही. प्रशासनाने रोहनवासियांना भूलथापा देऊन व त्यांच्याकडून अत्यल्प दराने जमिनी खरेदी करून वासियांना चॉकलेट रोहनावासियांना दिले आहे, असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. प्रशासनाने त्यांना म्हटले की आपण आम्हाला जमिनी खरेदी करून द्या, आम्ही तुम्हाला लवकरात लवकर उमा बॅरेज प्रकल्प हा उभारून देऊ. सिंचनामुळे आपल्याला शेतीचा जास्त प्रमाणात फायदा होईल. या आमिषाला येथून नागरिक बळी पडून त्यांनी प्रशासनास जमिनी खरेदी करून दिल्या. मात्र अद्यापही या उमा बॅरेज प्रकल्प हा उभा झाला नसून नागरिकांच्या मनातील सीमांचे त्यांनी उल्लंघन केले. त्यासाठी रोहना येथील कैलास वरघट, मीना वरघट, रामभाऊ वरघट, महानंदा बनसोड, प्रमोद मुळे, चंद्रकला कुराडे या समवेत समस्त गावकरी नागरिक हे उमा नदीच्या काठावर आमरण उपोषणास बसले आहे. त्यांनी उपोषणास न बसावे म्हणून प्रशासनाने त्यांचे दलाल हे काम त्यांच्या मागे कामाला लावले आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचे उपोषण हे सुरूच राहणार व शक्य तेवढ्या लवकर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर उमा नदीच्या वाहत्या प्रवाहात उड्या मारून आम्ही जीवसुद्धा देणार, असे प्रतिपादन तेथील नागरिकांनी केले. या मागणीवर पाटबंधारे विभाग अमरावती व या संबंधित प्रशासन हे लक्ष घालील काय, असा प्रश्न रोहना येथील नागरिक करीत आहेत. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक शेख इस्माईल, प्रतिनिधी श्याम वळसकर, Maharashtra News 1, Murtijapur.
रोहना गावचं पुनर्वसन.
माझं नाव कैलास किसन वरघट, मुक्काम रोहना, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. आमचे कमीत कमी हे 17 वर्षापासून गाव उठवतो, गाव उठवतो. आम्हाला फक्त एकच मागणी आहे की आमचं पुनर्वसन झालंच पाहिजे. पुनर्वसन आमचं झालंच पाहिजे. काही करून पुनर्वसन झालंच पाहिजे.
ती 15-16 वर्षापासून आमची शेती गेलेली आहे, पण आम्हाला त्याचा काही हे लाभ भेटलेलाच नाही आहे अजून. म्हणून आम्ही उपोषण त्याच्याचसाठी करत आहे की बा आपल्याला आपल्या याचा लाभ भेटलेला पाहिजे, शेतीचा लाभ भेटला पाहिजे.